हॅलो, तर हे बघा, आमच्या चिकूचाच बारसं झालेलं आहे आणि पूर्ण घराला डेकोरेशन केलेलं आहे छान असं. असं इकडे फुलांचं डेकोरेशन आहे. इथे राजधानी इव्हेंट्स गुळुंब म्हणून, तर फुल डेकोरेशन आहे पूर्ण घराला. त्यासोबतच इथे दिवाळी म्हणून, दिवाळीनिमित्त किल्ला बनवला आहे आणि इतका छान सुंदर अप्रतिम असा प्रतापगड बनवला आहे त्यांनी ह्यावेळेस. तर आपण छान अशी टूर करणार आहोत किल्ल्याची. तर आता वरती बघा सगळे <laughs> हाय करताय. जेवला का? तर वरती आहेत सगळेजण आपले, इकडे जेंट्स लोक आहेत आणि आता त्यात पाऊसही येतोय आणि खूप छान छान फुलंही आलेत बघा. इतके छान छान टवटवीत आहेत ना फुलं, एकदम भारी भारी वाटते बाबा. आणि सगळ्या झाडांना फुलं आले सगळ्या. हे बघा, ह्याच्यामध्ये सुद्धा आहे. ह्याचा सुगंध तर खूप सुंदर असतो बाबा. आणि इकडे जास्वंद आहे आणि खूप सुंदर झाडं आहेत. आणि आता इव्हेंट चालू आहे, सगळा गोंधळ चालू आहे इकडे वरती आणि इकडे सगळेजण आपले बसलेत जेवण खाऊन. आता चालू आहे बारशाचा कार्यक्रम.